हॅलो, हाय, नमस्कार. मी राधा बिंदास. बघताय तुम्ही महालक्ष्म्यांचं सगळं तुम्हाला दिसतं इथे. तर हे आहे महालक्ष्म्यांसाठी बनवलेला स्पेशल नैवेद्य. आता हा नैवेद्य आपण आरती झाल्यानंतर महालक्ष्मी खात असते असं म्हणतात. म्हणजे महालक्ष्मी स्वतः पावलांनी चालत येते आणि यातील तिला आवडणाऱ्या गोष्टी खातात असं म्हणतात. आम्ही सगळे खाली बसलो आहे कारण महालक्ष्मीची जेवणाची वेळ झालेली होती, त्यामुळे तिला डिस्टर्ब करायचं नसतं. सगळे खाली आले आहेत, सगळ्यांनी शांत इथे बसायचं असतं. त्यानंतर 10 मिनटं झाले की घंटा वाजवत सगळ्यांनी वर जायचं असतं. आता महालक्ष्मींनी काय खाल्लं काय नाही ते सगळं पत्राडीमधलं जेवण बघून आपल्याला कळतं. त्यानंतर सवाशिणीला जेवण घालायचं असतं. यावेळी सुहाशीण दोन बायका इथे जेवायला बसलेल्या आहेत. या सगळ्यांना घरची जी करता धरता स्त्री असते तिने या या सगळ्यांची ओटी भरायची असते. म्हणजे या दोन बायकांची ओटी भरायची असते. त्यामध्ये असतं नारळ, हां, आणि यामध्ये ना त्या सगळ्यांना तेच पंचपक्वान्न वाढलं जातं जे महालक्ष्मीच्या नैवेद्यात असतं. त्यामुळे हे ताट अगदी सेम आहे. आता सुहासिनीची ओटी भरण्याची प्रोसेस सुरू आहे. यामध्ये तिला साडी देतात, त्यानंतर नारळ देतात आणि गव्हाची ओटी भरल्या जाते. तिला बांगड्यासुद्धा दिल्या जातात. तिच्या ब्लाऊज पीसवर 20, 30, 21 तुम्हाला वाटेल तेवढे पैसे ठेवले जातात. आणि तिची ओटी भरल्यानंतर तिला हळदी कुंकू लावून तिला जेवणाला सुरुवात करायला लावल्या जाते. हे सगळं बघायला अगदीच प्रसन्न आणि काहीसं वेगळं आणि त्यावेळेला म्हणजे जी एनर्जी असते ना ती फार वेगळीच जाणवते मित्रांनो. म्हणजे तुम्ही बघू शकता की या सगळ्याचा घाट घालताना अगदी 56 भोग बनवावे लागतात. तुम्ही हे सगळं बघताय ना, 16 प्रकारच्या भाज्या महालक्ष्मीच्या नैवेद्यासाठी बनवलेल्या होत्या. आणि त्यानंतर मग चटण्या, त्यानंतर काय म्हणतात कढी, गुलाबजामुन, हे सगळं महालक्ष्म्यांच्या जेवणासाठी काही कॅटरर्सचं आहे, पण सकाळपासून बनवलेल्या 16 भाज्यासुद्धा यात इन्क्लूड आहेत. त्यानंतर विषय येतो ओटी भरण्याचा. तर महालक्ष्म्यांना बायका दुरून दुरून ओटी भरायला येतात. यामध्ये महालक्ष्म्यांना अगदी सगळं समान समान दिलं जातं. म्हणजे 2 ब्लाऊज पीस, 2 साड्या, 2 नारळ, 2 सुपारी, 2 हळदीचे हळकंड आणि 2 खारका, हे सगळं असं ओटीमध्ये समान समान असतं. बांगड्यांचा काउंटसुद्धा सेम असतो, म्हणजे 6 जर एकीला तर 6च दुसरीला.
आणि यात असं म्हटलं जातं की साड्या तुम्ही जेव्हा घेता ना तेव्हा त्या एकाच प्राईसच्या घ्यायला लागतात, म्हणजे दोनही महालक्ष्म्यांना समान वागणूक द्यावी लागते. दोन केळी, दोन नारळ, हे सगळं जे तुम्हाला दिसतंय ना तो त्यातलाच एक भाग आहे. आणि स्त्रिया फार श्रद्धेने इथे ओटी भरतात महालक्ष्म्यांना. काही ओटी नवसाची असू शकते आणि काही स्वखुशीने भरलेल्या ओटी यावेळी असतात. त्यानंतर महालक्ष्मीसमोर नतमस्तक होऊन ही ओटी भरल्या जाते आणि महालक्ष्मीला नमस्कार केला जातो. गाईज, हे सगळं बघायला फार प्रसन्न आणि मनाला अगदी समृद्धी, सुख आणि प्रसन्नता देणारं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.